नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारी योजना या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत नाहीत, हे काय कारण आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मागच्या काही दिवसापासून अनेक शेतकऱ्यांच्या मोबाईलवर मेसेज येतोय, पैसे जमा होत आहेत, क्रिएट your account असा मेसेज येत आहेत. आपल्या खात्यात शासनाकडून अतिवृष्टी अनुदान जमा झाले आहे, पण दुसऱ्या बाजूला अजून हजारो शेतकरी असे आहेत की ज्यांच्या बँक खात्यामध्ये किंवा त्यांच्या मोबाईलवर मेसेज येत नाही आहे पैसे जमा झालेले. ज्यांच्या बँक खात्यात एकही रुपया जमा झालेला नाही, सगळ्यांनी अर्ज केला पण काहींना पैसे आले नाही, काहींचे अजून थांबले आहेत. असं का होतंय आणि ज्यांच्या खात्यात अजून पैसे आलेच नाहीत त्यांनी काय करावं, आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास एक आठवडा होत आहे, बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होत आहेत. सर्वप्रथम शासनाकडून अतिवृष्टी आणि रब्बी हंगामातील नुकसान भरपाई जिल्हा व तालुका सविस्तर मंजूर केला जात आहे आणि ज्यांच्या खात्यात अजून पैसे आलेच नाहीत त्यांनी काय करावं ही थोडक्यात माहिती आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वप्रथम शासनाकडून अतिवृष्टी व रब्बी हंगामातील नुकसान भरपाई जिल्हा व तालुका स्तरावर मंजुरी देण्यात आलेली आहे, पण ही प्रक्रिया एकाच वेळी सगळीकडे होत नाही आहे. कोणत्या ठिकाणी कोणत्या लोकेशनमध्ये लवकर होत आहे तर कोणत्या लोकेशनमध्ये कोणत्या तालुक्यामध्ये जरा हळू होत आहे, कोणत्या गावामध्ये ही प्रक्रिया स्लो आहे. पहिलं कारण काय आहे? पहिलं कारण डेटा अपलोड आणि मंजुरी. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक गावाचा जो पंचनामा त्यावर आधारित यादी आणि मंजुरी हा जो डेटा आहे कृषी विभागाकडून बँकेकडे पाठवला जातो. ज्या गावाचा डेटा आधी पूर्ण झालेला आहे तिथे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकले जात आहेत. पण दुसरीकडे शेतकरी मित्रांनो, ज्या ठिकाणी माहिती अद्याप तपासणी किंवा मंजुरीच्या टप्प्यात आहे, म्हणजे अजून तपासणी चालू आहे किंवा तिथे मंजुरी अजून झालेली नाही आहे, तिथली रक्कम ही होल्ड आहे, स्लो आहे, तिथली रक्कम ही थांबवण्यात आलेली आहे. दुसरं कारण म्हणजे बँक खाते किंवा आधार त्रुटी. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांचे जे खाते आहे ते निष्क्रिय आहे, काहींचा नाव किंवा IFSC code हा चुकीचा असल्यामुळे त्यांच्या बँक खात्यात पैसे येत नाहीत, तर काहींचे खाते आधाराशी जोडलेले नाहीत, त्यामुळं शासनाकडे पाठवलेली जी रक्कम आहे ती तुमच्या बँकमध्ये पोचलेली नाही आहे. आणि तिसरं महत्त्वाचं कारण आहे नावे लाभार्थी यादीस नसणे. काही वेळा पंचनाम्यात नाव चुकीचं असलेलं किंवा काही वेळा पंचनाम्यात नाव चुकविलेलं असतं किंवा. तर शेतकरी मित्रांनो, आता मोठा प्रश्न असा आहे, ज्यांच्या खात्यात अजून पैसे आले नाहीत त्यांनी नेमकं काय करावं? तसाच माहितीपूर्वक वाटत असेल तर व्हिडिओला मधोमध्ये एक लाईक करत चला. तर शेतकरी मित्रांनो, आपलं नाव लाभार्थी यादीत आहे का नाही हे पहिला तुम्ही तपासून घ्या. आपल्या गावाच्या ग्रामसेवक, कृषी सहाय्यक किंवा तालुका कृषी कार्यालयात चौकशी करू शकता. दुसरं, आपलं बँक खाते सक्रिय ठेवा, तुमचं बँक खातं हे चालू ठेवा, ट्रान्झॅक्शन चालू ठेवा. बँकेत जाऊन खाते तुमचं चालू आहे का ते तपासा. IFSC code आणि नाव हे योग्य आहे का ते तुम्ही तपासून घ्या. आणि तिसरं, आधार बँक लिंक तपासून घ्या. जवळच्या CSC केंद्रात जाऊन तुम्ही तुमचं जे बँक खातं आहे ते तुम्ही आधारशी लिंक करून घ्यायचं आहे. आणि चौथं, राज्य शासनाच्या वेबसाईटवर किंवा जिल्हा प्रशासनाच्या पानावर लाभार्थी यादी तुम्हाला तपासायचं आहे, ते तुम्ही तपासून घ्या. बऱ्याच ठिकाणी यादी ऑनलाईन पद्धतीनुसार दाखवली जात आहे. जर हे सगळं करूनही काही परिणाम झाला नाही तर आपल्या ग्रामपंचायतीतून अर्ज क्रमांक घेऊन तालुका कार्यालय लेखी चौकशी करू शकता. तिथे तुम्ही कंप्लेंट दर्ज करू शकता. हे कुठं करायचं आहे? आपल्या ग्रामपंचायतीतून अर्ज क्रमांक घ्यायचा आहे, तालुका कार्यालयात जाऊन लेखी चौकशीसाठी तुम्हाला ते फॉर्म भरायचा आहे. शेतकरी मित्रांनो, शासनाची प्रक्रिया थोडी वेळ घेते, उशिरा असते, पण प्रत्येक पात्र शेतकऱ्याला मदत ही पोचवलीच जाते. फक्त संयम ठेवा आणि आपल्या माहितीतील चुका दुरुस्त करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, अचूक माहिती आणि अशीच माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.